अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करतो. सद्यस्थितीमध्ये एच डी बी टी बियाण्यांच्या विक्रीवर बंदी आहे, परंतु संपूर्ण विदर्भात कापसाचे जवळपास ऐंशी टक्के बियाणे एच डी बी टी वापरले जाते. गुजरातमध्ये याचं उत्पादन होते. तसेच या बियाण्याच्या जगात सन एकोणीसशे शहाण्णवपासून त्याचा वापर होतो. त्याचा कोणताही दुष्परिणाम अजून तरी दिसून आलेला नाही, पण तरी देखील त्याच्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना या बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन खर्चात प्रचंड फायदा होतो. अध्यक्ष महोदय, हे बियाण्याने शेतकऱ्यांच्या फायद्याचे असल्याने तसे पाहिले तर शेतकऱ्यांची आत्महत्याही कमी करायची असतील तर एच डी बी टी बियाण्यांना मान्यता देण्याची आवश्यकता आहे. जर शेतकऱ्यांनी एच डी बी टी बियाणं आपल्याला माहीत आहे आपल्या भागात वापरलं तर पोलिसांचा, शेती खात्याचा सगळा ससेमिरा त्याच्या मागे लागतो आणि त्या शेतकऱ्यावर कारवाई होते. म्हणून अध्यक्ष महोदय, एच टी बी टी बियाण्यांच्या मान्यता देण्यात यावी असा औचित्याचा मुद्दा मी या निमित्ताने उपस्थित करत आहे.